मनोहर दादा नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. हाय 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 हाय. हो, झालं का जेवण? जेवण झालं का? हो, झालं झालं, जेवण झालं. आता बसलो होतो. आता म्हणलं चला. जेवण झालं का? हो, जेवण झालं. Bye bye bye. आता तुम्ही आले आणि मी झोपले म्हणले हो कुठं मग. जेवण झालं का? <laughs> कवर ताट काढायचा सांगा ना. हं? कवर बसता ताट करत आता. आता काय करतो, लवकर उठावं लागत सकाळचं. जेवण झालं हो का? एक नंबर लाईक डन केलंय, thank you. देवा देवा. हो. Good night.
अनिकेत दादा नमस्कार, नमस्कार. <laughs> अनिकेत दादा, झालं का जेवण? सो गया है, जहाँ सो गया, आराम से गया हो मेरी सारी मंजिले, मंजिले हो सारी मंजिले तो गया है रस्ता. अनिकेत दादा, स्वागत. झालं का जेवण? मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. हसतात, खूप छान. आता पडलोय.
दोन नंबरला लाईक केलाय, झोपा तुम्ही आता. <laughs> आता काय करता? हो, बसून बसून लय कंटाळा आला आता. धन्यवाद, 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 धन्यवाद. वाचतोय ना कमेंट, वाचतोय, वाचतोय, वाचतोय. तुम्ही कमेंट करा, कमेंट करा. हो का, आता काढलाय मी चादर काढली. आपलं ब्लॅक अँड का ब्लँकेट काढलंय. हो, जेवण झालंय आता. काशनाथ दादा, मी जयताई, राजश्रीताई. हो का? जयताई, राजश्रीताई, काशनाथ दादा. तुम्ही का? Thank you, thank you, thank you, thank you. हो, थंडीचे दिवस आहे ना. पाऊस येते आम्हाला उगा थोडा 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 पाऊस आहे. पाऊस पडला, चिखोल झाला, भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. चारी बाजूला चार समयामधी चौरंग, चौरंगावर देव मांडिला सत्यनारायण. तुम्हाला पाऊस झाला का? इथे बुलढाण्याला लय पाऊस झाला म्हणतात. बुलढाणा म्हणले, त्याने तर व्हिडिओ बनवला एक व्हिडिओ. आणि म्हणले मग लय पाऊस झालाय, लय पाऊस झाला म्हणले आम्हाला. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद, खूप छान. काळी मैना दिसतेस तरुण. प्रेम दादा कुठे गेले काय ना? प्रेम दादा नुसतं फिरत दिसते इकडे तिकडे, इकडे तिकडे, इकडे तिकडे. आज कुठंतरी प्रेमदादाने कल्टी मारली, कल्टी केली, कल्टी लागली. प्रेमदादा नाही ते योगेश दादा नाही. अ? अनिकेत दादा हसतात, वा खूप छान. काळी मैना दिसतेस तरुण, होईन करोना जासीन मरून, लोक तुला टाकतीन पुरून, घे ग प्रेम करून, लोक तुला टाकतीन पुरून, घे ग प्रेम करून.
काळी मैना दिसते तरुण, होईन कोरोना जासीन मरून. लोक तुला, अग लोक तुला टाकतीन पुरून, घे ग प्रेम करून. हे की नाही प्रेमदादा आले मी आता हे म्हणतो, प्रेमदादा आले का मग उद्या उद्या उद्या. आणि दादा असतात, खूप छान, खूप छान. आणखी दादा म्हणतात विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 सपोर्टिंग धन्यवाद. इकडे खूप पाऊस झाला हो का? तिकडे पाऊस झाला का? अहो, आम्हाला पाऊसच नाही. पत्र्याचं लवचं पाणी आहे का? जागेवरच पडत आहे खाली. पाऊस आला का वरून जागेवर खाली पडत आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. आणि सर्वांच्या लाडक्या युट्यूब फॅमिली, धन्यवाद. पप्पू दादा, निर्मलाताई नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. आता आम्ही झोपलोय दूर घेऊन देवा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आम्ही झोपलो आहे. अनिकेत दादा स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. असतात. येत आहे बाय. हो का? लगेच बाय. आल्या आल्या लगेच बाय. 2 मिनिटं फक्त पडले हो. होय हो, 2 मिनिटं पडले फक्त, 2 मिनिटं. उठणार आहे मी पुन्हा. झोप येत आहे काय? नाही नाही, झोपणार नाही. मला झोप येत नाही. पण म्हणलं 5-10 मिनिटं टाकावं अंग. आनंद देवा हे गाणं. <laughs> धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अनिकेत दादांनी हसतात. Thank you, thank you, thank you. नवीन नवीन गाणी यायला लागली आता. हम्म. गाणी काय निघते सांगता येणार नाही. ते एक गाणं नाही निघालं का एक? आनंद मिलिंद शिंदेचं गाणं नाही का? आनंद मिलिंद शिंदेचं गाणं नाही का?
खेळत्यात लंगडी ग, वर ग, तुझा काळा कोंबडा माझी लाल कोंबडी ग. हे गाणं नाही निघालं काय होतं? नाही काढलं. <laughs> मला येईना कुणाच ऐकू, मला येईना कुणाच ऐकू, मला फक्त पाहिजेल बायको. <laughs> मला येईना कुणाच ऐकू, मला फक्त पाहिजे बायको. बरोबर आहे का नाही? अं? एक तर इथं चांगल्याच मग पोराला भेटाना पोरी. आता काय करावं देवा? तेच ना. अनिकेत दादा. खोटं खोटं बोलणार नाही, कॉपी करायची नाही, लाईक करायची, कमेंट करायची, कमेंट आवरत कमेंट. खोटं खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, लाईक करायचं, कमेंट करायचं, नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं पटापट. हो, बरोबर आहे अनिकेत दादा, बरोबर आहे. हम्म. कमेंट करायचं पटापट. उठून बसू काय आता? नको. मोबाईल पडून होता.
बरं चला आता बाय बाय करतोय. आणि दादा बाय बाय. जेवण झालं असलं जेवण करून घ्या. आणि दादा आता आहे ना, मग दोन बाऱ्या मला कळटी आली कळटी. हातात मोबाईल आहे, डोळं झाकले, मोबाईल पडन तिकडे खाली, जाईन फुटून. आणि दादा ओके ओके ओके, सपोर्ट केल्यासाठी धन्यवाद धन्यवाद.